आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. राज्याची आर्थिक स्थिती स्थिर, अजित पवारांचं स्पष्टीकरण. गुरुपौर्णिमेनिमित्त शेतकऱ्यांचा सन्मान, रेनकोट वाटप करून कृतज्ञता व्यक्त. विविध मागण्यांसाठी कोल्हापुरात कामगार संघटना रस्त्यावर. पुण्यातील भारतीय जनता मजदूर सेलतर्फे ओळखपत्र आणि ई श्रमिक कार्ड नोंदणी. आणि शेतकऱ्यांसाठी होणार राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटी अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याच्या आर्थिक स्थितीवर भाष्य केलंय. राज्य कर्जबाजारी झाल्याच्या आरोपावर अजित पवारांनी आकडेवारीत उत्तर दिलं असून राज्याची आर्थिक स्थिती चांगली असल्याची माहिती दिली आहे. मला अर्थमंत्री म्हणून चांगला अनुभव असल्याने कोणी आम्हाला उपदेश करण्याचे काम नाही, अशा शब्दात विरोधकांच्या टीकेवर अजित पवारांनी सभागृहात उत्तर दिलंय. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पुण्यातील विंग्रो शेतकरी आठवडी बाजारात 40 शेतकरी बांधवांना रेनकोट वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आलाय. हा उपक्रम मुकुल माधव फाउंडेशन आणि क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. शेतकरी हा समाजाचा आत्मा असून जीवन साखळीतील अतिशय महत्त्वाचा घटक आहे, असे मत क्रिएटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप खर्डेकर यांनी पुण्यात व्यक्त केलंय. पुढील काळात शेतकऱ्यांसाठी आरोग्य तपासणी आणि इतर उपयुक्त उपक्रम राबवले जातील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
येणारा प्रत्येक माणूस हा पुन्हा आम्हाला फोन करून सांगतो की अतिशय चांगले दर आहेत आणि माल अतिशय चांगला आहे. परवा गुरुपौर्णिमा आहे आणि सुदैवानं आज मंगळवारचा आपला बाजार भरलेला होता. मग मंजुश्री म्हणाल्या की आपण इथं काम करणाऱ्या महिलांना साड्या दिल्या, आता पुरुष आपले मित्र जे आहेत त्या शेतकरी मित्रांना काहीतरी दिलं पाहिजे, असा विषय तिने मांडल्यानंतर असं डोक्यात आलं की मग काय द्यावं. मयूरने आणि मी याच्यावर खूप खल केला, मग घड्याळ देऊ का, घरात एखादी वस्तू देऊ का, एखादा सेट देऊ का, डिनर सेट. पण मयूर म्हणला की पावसाळा आहे त्यामुळं तुम्ही सर्वांना रेनकोट द्या, रेनसूट झीलचा, म्हणजे वर विंड चीटर, विंटर चीटर आणि खाली पॅन्ट, त्यामुळं कधी कोणी भिजणार नाही, त्यामुळं त्याची आपण व्यवस्था केली. Creative foundation, Mukul Madhav foundation असे आम्ही एकत्र येऊन पुण्यामध्ये जे जे चांगलं काम करता येईल ते ते करत असतो. आणि या सगळ्याच्या पाठीशी नगरसेविका आणि शिक्षण समितीच्या माजी अध्यक्षा मंजुश्री खर्डेकर या ठामपणे उभ्या असतात.
केंद्र सरकारच्या कामगार विरोधी संहितेविरोधात केंद्रीय कामगार संघटनांच्या वतीने देशव्यापी बंदची हाक देण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात विविध कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शिक्षक, अंगणवाडी सेविका, महावितरण कर्मचारी अशा विविध संघटनांनी सहभागी होत केंद्र सरकार विरोधात जोरदार निदर्शने केली. यावेळी जिल्हा प्रशासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय.
सेविकांना किमान वेतन मिळावं, ग्रॅज्युटी पेन्शन मिळावी आणि आता सरकारनं जे FRSचं जे काम केलेलं आहे ते भयानक सेविकांना त्रासदायक आहे की FRS म्हणजे फोन जे दिले आहेत ते कमी ह्याचे रॅमचे आहेत, फोनवर FRS होत नाही व्यवस्थित. आणि सुपरवायझर CDPO सांगतात की अंगणवाडीच्या वेळेत जाऊन काम करायचं नाही ते, की अंगणवाडी सकाळी
देश चालवणारे आणि देश घडवणारे श्रमिक आहेत, त्यामुळे केंद्रातील मोदी सरकार मागील 10 वर्षांपासून कामगारांच्या हितासाठी सातत्यानं निर्णय घेत असल्याचं मत भारतीय जनता मजदूर सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष अर्णब चॅटर्जी यांनी पुण्यात व्यक्त केलं. न्यू पुणा क्लब येथे भारतीय जनता मजदूर सेलकडून ओळखपत्र, सभासद प्रमाणपत्र आणि ई श्रमिक कार्ड नोंदणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 100हून अधिक पदाधिकाऱ्यांना ओळखपत्र वितरित करण्यात आलं.
इथे 80 ते 100 लोकांचे ID card आपण तयार केलेले आहेत आणि दिलेले आहेत. पण आपण नुसतेच उमेदवारांचे नाही तर भारतीय जनता मजदूर सेलचे जे मेंबर असणार आहेत, सभासद असणार आहेत की ज्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचंय, कारण जोपर्यंत आमच्याकडे गाऱ्हाणं येणार नाही तोपर्यंत ते कळणार नाही. या दृष्टीने त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही आज सभासद कार्ड त्यांना दिलेली आहेत आणि त्यामध्ये त्यांच्या श्रमिक कार्डचं तुम्हाला जाणवे लक्षात येईल, तुम्ही बघाल तर त्यात त्यांच्या श्रमिक कार्डचाही नंबर लिहिलेला असणार आहे. ते दरवर्षी रिन्यू केलं जाणार आहे त्या कार्डला. त्यांना त्या कार्डवरती आपण त्यांना शक्यतो जसं श्रमिक कार्डचं मी म्हटलं पहिल्यांदा सुद्धा आरोग्य, त्यांचं वस्त्र, निवारा याच्यावरती त्यांना आपला भर दिला जाणार आहे. त्यामुळे ह्या श्रमिक कार्डच्या सगळ्या सुविधा त्यांना मिळाल्या पाहिजेत आणि यासाठीच आपण ते कार्ड त्यांना भारतीय जनता मजदूर सेलमधूनही.
बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सुपे आणि जळोची उपबाजारात शेतकरी बांधवांना मुक्काम आणि इतर सुविधा उपलब्ध व्हाव्यात या दृष्टीने शेतकरी भवनची उभारणी होणार आहे. या नवीन भवनाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन असे नाव देण्यात येणार असून त्याला पावसाळी अधिवेशनात प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे आता बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आपला माल घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्यांना या भवनाचा लाभ घेता येणार आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास Deck rooms, perfect nature व्ह्यूसह relax करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कामगार विरोधी 4 श्रमसंहितेच्या विरोधात नाशिकमधील विविध कामगार संघटनांनी स्वातंत्र्यवीर अनंत कान्हेरे मैदानातून भव्य मोर्चा काढलाय. शहरातील प्रमुख मार्गावरून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर गेल्यानंतर निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये कामगारांच्या विविध महत्त्वाच्या 14 मागण्यांचा समावेश आहे. कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती, CITU, AITUC, LIC union या संघटना मोर्चामध्ये सहभागी झाल्या होत्या. केंद्र सरकारच्या कामगार शेतकरी विरोधी आणि भांडवलदार धार्जिण्या धोरणांचा निषेध करण्यासाठी काल देशव्यापी संप पुकारण्यात आला होता. याला प्रतिसाद देत बीड तालुक्यातील लिंबागणेश ग्रामस्थांनी भारत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गावच्या मुख्य प्रवेशद्वारावरील छत्रपती शिवाजी महाराज चौकात केंद्र सरकारच्या विरोधात निदर्शनं करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थांची उपस्थिती होती.
आज 9 जुलै 2025 संपूर्ण भारतभर केंद्र सरकारच्या कामगार विरोधी आणि शेतकरी विरोधी धोरणाच्या निषेधार्थ देशव्यापी बंद पुकारण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी लिंबा गणेशकरांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या बाजूनं शेतकरी पुत्रांनी आणि कामगारांनी या बंदमध्ये जे सहभागी आहेत त्या कामगार संघटनेंना पाठिंबा दिलेला आहे. तसं जर पाहिलं तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी आत्महत्या होतात, या शेतकरी विरोधी धोरणाचा हा परिणाम आहे. केंद्र सरकारनं जे 4 कायदे नवीन कामगारांसाठी लागू केलेले आहेत ते कामगारांची बाजू कमकुवत करणारे आहेत, कामगार संघटना ज्या आहेत त्यांच्यावर आघात करणारे आहेत, त्यांची गळचेपी करणार आहेत. या केंद्र सरकारच्या कामगार विरोधी आणि शेतकरी विरोधी धोरणाचा आम्ही निषेध करत आहोत. आणि शासनाचं जे धोरण आहे ते भांडवलदार धार्जिणं धोरण आहे. कंपन्यांना मोठ्या प्रमाणावर हित करायचं आणि गोरगरीब कष्टकरी कामगारावर आणि शेतकऱ्यावर अन्याय करायचा, याच्या विरोधात आज लिंबा गणेशकरांच्या वतीनं या ठिकाणी निषेधार्थ निदर्शने करण्यात आली आहेत आणि संपूर्ण देशव्यापी बंदला पाठिंबा दिला.
गोंदिया जिल्ह्यात मागील 4 दिवसापासून होत असलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झालंय. जिल्ह्यातील नदी नाले भरून वाहत असून अनेक मार्ग पावसाने बंद झालेत. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लावलेल्या भात पिकांमध्ये पाणी शिरून शेताला तळ्याचं स्वरूप आलंय. भात पीक आता सडण्याच्या मार्गावर असून याबाबत शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत.
4 दिवसापासून हा जो मुसळधार पाऊस सुरू आहे याच्यामध्ये मी 3.5 एकर शेती लावली होती, त्याच्यामध्ये पूर्ण धान माझ्या डुबलेला आहे आणि हा धान पूर्ण आता सडणार आहे. याच्यापैकी आम्हाला काही आता अपेक्षा नाही आहे, कारण पूर्ण धान सडलेलं आहे. 4 दिवसापासून धान पूर्ण डुबलेलं आहे. तर शासनाने आमच्या धाना येऊन शेतामध्ये येऊन आमच्या शेताचे पंचनामे घ्यावे व त्वरित तो आम्हाला मोबदला भरून द्यावा किंवा उचित आर्थिक मदत आणि उचित आम्हाला न्याय द्यावा.
यवतमाळच्या केळापूर तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे खुनी नदीवरील सायखेडा धरण 100% भरलंय. आणखी 1-2 दिवस असाच पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. त्यामुळे 100% भरलेल्या सायखेडा धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे केळापूर तालुक्यातील नदीकाठच्या अनेक गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. रायगडच्या रेवदंडा समुद्र किनाऱ्यावर दिसलेल्या संशयित बोटीवरून सागरी सुरक्षेबाबत अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. रायगडच्या 9 सागरी गस्ती नौकांपैकी केवळ 4 नौका कार्यरत असून रायगडची सुरक्षा रामभरोसे असल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात आलं. रायगडला 122 किलोमीटरची सागरी किनारपट्टी लाभली आहे. आजवरचा दहशतवादी कारवाईचा इतिहास पाहता रायगडचे सुरक्षा कवच कायम मजबूत असणे अपेक्षित आहे.
रायगड पोलीस दलाला आधुनिक सामग्री आणि तंत्रज्ञानाने परिपूर्ण गस्त बोटींची गरज असल्याचं सांगत रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी याबाबतचा प्रस्ताव पाठवणार असल्याचं सांगितलंय.
कधीतरी काहीतरी बोट येते, काहीतरी होतं, त्याच्यानंतर आपण जी धावपळ करतो त्यापेक्षा आपण समुद्रकिनारी राहतो किंवा समुद्राच्या ठिकाणीच ही जेवढी गावं आहेत तर याच्यामध्ये तिथल्या स्थानिक पंचायतींच्या सहकार्याने, परंतु याच्यामध्ये जास्त वाटा मेरीटाईम बोर्ड आणि जे पोलीस सुरक्षा यंत्रणा आहे तर त्यांचा असावा असं मला वाटतं. तर आजच सकाळी आमच्याकडे 4 ते 5 संशयितांना म्हणजे टुरिस्ट म्हणून आलेले त्यांना तिथल्या स्थानिक म्हणजे जे घोडागाडी आणि तिथले धाबे म्हणजे स्टॉल्स चालवतात तर त्यांनी जे त्यांना संशय आला तर त्या अनुषंगाने त्यांना पकडून आणलं होतं पोलीस स्टेशनला कळवून. आपले पोलीस निरीक्षक साये साहेब, त्यानंतर रवींद्र दौडकर साहेब DYSP sir आहेत, तर ते सुद्धा आले होते. पण असं संशयाने आणि म्हणजे एका चोर पोलीसचा असा खेळ करण्यापेक्षा आपल्याकडे एक सुसज्ज यंत्रणा असावी असं मला वाटतं.
मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नागपुरातील जनजीवन विस्कळीत झालंय. रेल्वे स्थानक परिसरात साचलेल्या पाण्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होत असून प्रवास करताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. अशा संकट काळात महानगरपालिका प्रशासन युद्ध पातळीवर पाणी उपसण्याचं काम करत असून प्रशासन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे. धाराशिवमधल्या पिंपरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार अंतर्गत वाटलेल्या बिस्किटांमध्ये आळ्या आढळून आल्यात. आळ्या आढळल्यानंतर संतप्त झालेल्या पालकांनी विद्यार्थ्यांना बिस्किट देण्यास विरोध केला असून या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मी शालेय शिक्षण कमिटीचा माजी अध्यक्ष आहे. मी आज शाळेवर आल्या असता माझ्या निदर्शनास ही शासनाने जी मिलिटरी बार बिस्किट दिलेलं आहे लहान लेकराला वाटप करण्या, शाळेत लेकराला वाटप करण्यासाठी, ही पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे. असं शाळेतल्या लेकराच्या जीवनाशी खेळणं बरोबर नाही. ही शासनानं ज्यांना काही काढलेलं आहे, जिकडे पाठवलेलं आहे, त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी, ही आमच्या पिंपरी ग्रामस्थांची मागणी आहे.
पुण्याच्या नानापेठेतील शार्प कलर नावाचे दुकान फोडणाऱ्या 4 चोरट्यांना समर्थ स्टेशनच्या पोलिसांनी अवघ्या 4 तासात अटक केली आहे. या चोरीमध्ये 15,500 रुपये या चोरट्यांनी लांबवले होते. समर्थ पोलिसांनी परिसरातील CCTV फुटेजच्या साहाय्याने परप्रांतीय चोरट्यांची ओळख पटवून त्यांना ताब्यात घेतलंय. चौकशीत आरोपींनी चोरीची कबुली दिली असून मौज मजेसाठी त्यांनी हा गुन्हा केल्याचं सांगितलंय. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.